दरम्यान बीडमध्ये झालेल्या संतोष देशमुखांच्या हत्येनंतर ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारेंनी बीडचं पालकमंत्रीपद देवेंद्र फडणवीसांनी स्वतःकडे घ्यावं अशी मागणी केली आणि यानंतर संजय राऊतांनी Mahayuti सरकारला लक्ष्य केलंय. बीडचं पालकमंत्रीपद कोणालाही मिळालं तरी संतोष देशमुखांना न्याय मिळणार नसल्याचं त्यांनी सांगितलंय. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचे राज्यभरामध्ये पडसाद उमटतायत. या सगळ्या घटनांच्या पार्श्वभूमीवरती बीडचं पालकमंत्रीपद देवेंद्र फडणवीसांनी स्वतःकडे ठेवावं अशी मागणी सुषमा अंधारे यांनी केली होती. पण पालकमंत्रीपद कुणीही घेतलं तरी सुद्धा संतोष देशमुख यांना न्याय मिळणार नाही असं संजय राऊत म्हणालेले आहेत. संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि त्यावरून राजकीय वर्तुळात अनेक प्रत्यारोप झाले, आरोप प्रत्यारोप झाले. त्यामध्ये धनंजय मुंडे यांचं देखील नाव आलं. धनंजय मुंडे आज पत्रकार परिषद घेणार आहेत, त्यामुळे या सगळ्या मुद्द्यावरती ते बोलतात का हे पाहणंही महत्त्वाचं आहे.
बीडचं पालकमंत्रीपद मुंड्यांना मिळालं एखादं कोणत्याही, तर संतोष देशमुखला न्याय मिळणार आहे का मला सांगा. परभणीमधलं पालकमंत्रीपद अ ब कला मिळालं म्हणून ज्या सोमनाथ सूर्यवंशीची पोलीस कोठडीमध्ये हत्या झाली त्याला खरोखर न्याय मिळू शकतोय का? मुंबईमध्ये उपनगरामध्ये किंवा ठाण्याच्या पालकमंत्रीपदाबाबत रस्सीखेच सुरू आहे. कल्याणमध्ये जरी एखाद्याला पालकमंत्रीपद मिळालं म्हणून मराठी माणसावर जो तिकडे अन्याय झाला, जे आपण चित्र पाहिलं, तो अन्याय भविष्यात दूर होणार आहे का?
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.